नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि खाली दिलेल्या बेलायकनला दाबून घ्या जेणेकरून आपल्याला व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल तसेच आपल्या चॅनलवर रोज रोज रो, नवीन गाया विक्रीसाठी असतात मित्रांनो बघू शकता आज पण आपल्यासाठी एक गाय घेऊन आलेली आहे मित्रांनो टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो ब्रीडची ब्रीडची गाय मित्रांनो बघू शकता पहिल्या रोज चार मांडीवर आहे मित्रांनो बघू शकता आठ ते दहा दिवस बाकी गायला बघू शकता काय आहे ते एक व लांब रुंद आणि खात्रीशीर आहे मित्रांनो संपर्क करू शकता आणि गाय आहे मित्रांनो किती आहे एकच गाय मित्रांनो साधारण किंमत ते कॉल करून तुम्ही विचारू शकता खालील नंबरवर खरोखर घ्यायची असेल तरच कॉल करा अन्यथा विना कारण टाईमपास फोन कोणीही कॉल करू नये असं कृपया खरंच कोणीही कॉल करू नये ज्याला घ्यायची असेल त्याने कॉल करा ते निफारून असेल तरच कॉल करा तू जवळ पण बघू शकते टॉप करायची गाय मित्रांनो चार दहा ते मित्रांनो आठ दहा दिवस बाकी आहे अधिक माहिती तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता आणि uh, आपल्या चॅनलवर नाही असा चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्यान व्हिडिओ आपली रोज वृत्तीच राहतील मित्रांनो